नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवर सर्वांचे मनापासून स्वागत आहे मित्रांनो. काय झालं तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, हे एकच पाऊस रातीमध्ये असा मोठा झाला तर हे वळण फुटलं मित्रांनो. वळण बी काय बारीक नाही हे. हे मोबाईलमध्ये जरी समजा मेळ लागत नसला तर चांगले चार पाच ट्रॅक्टर इथं माती बसन. आणि वळण कुठे बघा, हे हे ऊसाचं शेत आहे हे. आणि ह्या ऊसाच्या बांधाला हे बांध आहे मोठा आणि हे वळण आहे. तर फुटण्याचं कारण आहे मित्रांनो, आमच्या शेतीमध्ये चाळीस ते पन्नास फूट काळी जमीन आहे. चाळीस पन्नास फुटाच्या खालीच मुरुम लागते. मग हे जे मातीचे जे वळणं टाकलेले असतात का, ह्याला काय होतं आहे, उन्हाळ्यामध्ये भगळी पडतात आणि भगळी पडल्या की त्या भगळी तशाच राहतात. आणि भविष्यामध्ये पावसाळ्यामध्ये एखादा पाऊस जर मोठा झाला तर मग त्या भगळी वाटं पाणी एकदा शिरलं की बस ते मग वळण केवढं जरी असलं तरी वळण फुटतंय. तर आता वळण टाकायला मजुराची पंचायत, ट्रॅक्टर तर येऊ शकत नाही. आणि जरी इकून तिकून भेटला तर त्यांना ते मजुरी सांगण्याला काय बिरीक नाही. तर हे वळण टाकायला कमीत कमी ते दोन एक हजार रुपये तरी म्हणले असते, निदान हजाराच्या कमी तर टाकणारच नाहीत. मग काय केलं मित्रांनो, इथं मातीची बी अडचण आहे. मग इथं हे असे खुट्या ठोकल्या मित्रांनो, दोन तीन खुट्या ठोकल्या इथं. आणि ऊसाच्या सरीतली हे हे खुट्या ह्याच्या खाली गेल्यात मित्रांनो, इथं काही सापडा नाही. तर हे एक, इथे दोन, इथे तीन खुट्या ठोकल्या. आणि हे जे इथं ऊस आहे का वरचा, ह्याच्यातली सगळी सरीतली अशी भारे भारे पाचट आणून इथं पाचट भरली आणि पाचट भरून इथं थोडी माती टाकली. आणि माती टाकल्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचं काम व्हिडिओ बनविण्याचं तुम्हाला सांगतो मित्रांनो. पुन्हा काय केलं आहे, इथं गवत लावलं मित्रांनो. हे गवत हे हे बैलाला खायचं गवत आहे. ह्याला आमच्या इकडं ते गज गजरा गवत म्हणते, तुमच्याकडे काय म्हणतात कमेंट करून सांगा. आणि ह्या गवताचा फायदा असा मित्रांनो, एकदा हे गवत आलं इथं काय होतंय, हे इथं असे मोठाले बेट बनतात मित्रांनो. हे पाहू शकता तुम्ही मित्रांनो, सगळं गवत लावलेलं आहे, बेट बनतात. आणि बेट बनले की मग ह्याला जारवा खूप आहे बुडामध्ये. मग हे जारवा इथं भगडी बी पडत नाहीत आणि फुटण्याचं तर मग ते नामोनिशानच कट. जरी फुटलं तर बाजूला जिथं गवत नाही तिथं फुटन, पण इथं वळण पुन्हा फुटू शकत नाही. तर बांधाच्या कडीनं गवत लावल्याचा हा सर्वात मोठा मोठ्यात फायदा आहे मित्रांनो. हे पाहू शकतात, हे गवत आहे इथं.
हे आता असंच गवत कापता कापता हे दिसलं मित्रांनो वळण हे, तर लगेच तुम्हाला त्याचा व्हिडिओ बनवून टाकला आहे मित्रांनो. तर मित्रांनो माहिती कशी वाटली कमेंट करून सांगा. चॅनल अजून बी सबस्क्रायबर केलं नसतं तर सबस्क्रायबर करून बेल आयकॉनचं बटन दाबा मित्रांनो, म्हणजे मी व्हिडिओ टाकला की सर्वात आधी तुम्हाला व्हिडिओ पोहोचून जाईल. तर धन्यवाद मित्रांनो.